सावंतवाडी तालुक्यातील दाभिल या गावातील 7 बाय या ओढ्याच्या जलकुंडात कुजलेल्या अवस्थेत वाघिणीचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली. कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे आणि स्थानिक सचिन घाडी हे डोंगरात फिरायला गेले असता त्यांना हा मृतदेह दिसून आला. ओढ्यातील एका जलकुंडाजवळ असलेल्या 20 फूट खोल विहिरीसारख्या खड्ड्यात वाघिणीचा मृतदेह आढळून आला. कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे आणि स्थानिक युवक सचिन घाडी यांनी तात्काळ याबाबत वन विभागाला माहिती दिली. वाघाचा मृत्यू पाण्यात बुडून झाल्याची माहिती पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्यानंद देसाई यांनी व्यक्त केली आहे. वाघिणीचं वय 15 वर्ष आहे. शिकारीच्या नादात वाघीण जलकुंडात पडल्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. तर वाघिणीच्या मृत्यूमागे घातपात असण्याची शक्यता पर्यावरण अभ्यासक डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी व्यक्त केली आहे. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी देखील परुळेकर यांनी केली आहे. घटनेची माहिती मिळताच उपवनसंरक्षक नवकिशोर रेड्डी, सह उपवनसंरक्षक वैभव बोराटे, सावंतवाडी वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. वनमजूर आणि कृती दलाच्या सदस्यांच्या मदतीनं वाघिणीचा मृतदेह खड्ड्यातून बाहेर काढण्यात आला. त्यानंतर या वाघिणीचं शवविच्छेदन करण्यात आलं. शवविच्छेदनाअंती वाघिणीचा मृत्यू 5-6 दिवसांपूर्वी झाला असावा असा अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केलाय. या वाघिणीचा मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत होता. दरम्यान सिंधुदुर्गातील पट्टेरी वाघांचं अस्तित्व या घटनेनं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय एवढं निश्चित.
नमस्कार, मी मानद वन्यजीव रक्षक, वन विभाग सिंधुदुर्ग. कालच दाभिल सरमळे येथील बायचा डोह या ठिकाणच्या डोंगरावरती एक वाघीण मृत्युमुखी मिळाली आपल्याला एका डोहामध्ये. याचा अर्थ या ठिकाणी वाघाचं अस्तित्व सिद्ध झालं, यापूर्वी सिद्ध झालेलं आहे. कॅमेरा ट्रॅपच्या माध्यमातून अनेक लोकांनी प्रत्यक्ष वाघ बघितलेले आहेत. वाघीण, 3 पिल्ल अशा प्रकारचे सुद्धा लोकांनी या ठिकाणी स्पष्ट डोळ्याने बघितलेले आहे आणि कॅमेरा ट्रॅपमध्ये पण मिळालेलं आहे. त्यामुळे येथील वाघाचं अस्तित्व यापूर्वीच अधोरेखित झालेलं आहे. इथली जैवविविधता अधोरेखित झालेली आहे. गिरीश पंजाबी हे वाघांवरती संशोधन करणारे संशोधक यांनी सुद्धा यापूर्वी आंबोली ते दोडामार्ग या भागामध्ये तब्बल 8 ते 10 वाघांच्या नोंदी केलेल्या आहेत. वन विभागाने ते मान्य केलेले आहे. त्याचाच एक काल ती घटना घडली. ती वाघीण शिकार करत असताना भक्ष्याच्या मागे धावत असताना त्या ओढ्यामध्ये असलेल्या एका विवारामध्ये पडली आणि तिला वर येता आलं नाही. त्याच्यामुळे ती धडपडून अनेक प्रयत्न करून थकल्यामुळे त्या डोहामध्ये बुडून मृत्युमुखी पडली.
काही लोकांनी त्याच्या सूचना वन विभागाला दिल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि नंतर त्या वाघिणीला, मृत वाघिणीला बाहेर काढलं. फुल ग्रोन अशी ती वाघीण होती, पूर्ण वाढ झालेली. आणि खूप दुःखद घटना आहे. अशा घटना होता कामा नये, पण नैसर्गिक मृत्यू आहे एक प्रकारे, तो टाळू शकत नाही आपण. परंतु या ठिकाणचं जे वाघाचं अस्तित्व आहे इथल्या या घनदाट जंगलांमुळे आहे आणि ही घनदाट जंगलं वाचली पाहिजे. भले ती खाजगी जंगलं असली तरी ती वाचली पाहिजे, असं माझं मत आहे. आणि येथील जी इतर जैवविविधता आहे, बिबटे असतील, गवे, सांबर, हे एक जे जीवनचक्र आहे हे असंच राहिलं पाहिजे. त्यासाठी जनजागृती होणं गरजेचं आहे स्थानिकांमध्ये, लोकांमध्ये, शाळांमध्ये, तरच या जैवविविधतेचं, इथल्या जंगलांचं महत्त्व लोकांना कळेल. आणि यामुळे तुम्ही कालचा जो भाग बघाल जंगलाचा, तो किती घनदाट होता, ज्या ठिकाणी पोहोचणं सुद्धा खूप कठीण होतं. तर घनदाट जंगलं का गरजेचे आहेत? नाहीतर येत्या काळात माणूस आणि वन्य प्राणी यांच्यामधील संघर्ष वाढून याचे विपरीत परिणाम भोगायला लागतील. आता हत्तीच्या रूपाने आपल्याला ते भोगायला लागतात आहेत, गव्याच्या रूपाने जे भोगायला लागतात, जंगलं कमी झाली आहेत त्यामुळे भोगायला लागतात. आपल्याला यापुढे जंगलं वाढवायची आहेत ती जंगलं संगोपित करायची आहेत, अन्यथा आपल्याला दुष्परिणाम याचे जे वन्य प्राणी आणि मनुष्य संघर्ष यांचे दुष्परिणाम मला भोगायला लागतील.
माझं नाव सचिन घाडी. आम्ही काल आलेलो, प्रसाद गावडे तो रान माणूस, आणि आम्ही असे ट्रेलला आलेलो बघायला म्हणून. आमचं तिथं देवाचं स्थान आहे, तिथून म्हटलं खाली जायचं म्हणून आम्ही तिथं पोचलो. पोचलो तर सुरुवातीला आम्हाला वास आला. मग आम्ही म्हटलं काहीतरी जनावर मेलं असेल, पण तिथं ते विहीर आहे, एक 10-12 फूट खोल आहे, त्याच्यात पडलेला होतं. बघितलं तर सडलेल्या अवस्थेत होता. आम्ही बघितलं, संध्याकाळी पोचलो आम्ही आणि सकाळी फॉरेस्टला त्याची इन्फॉर्मेशन दिली.
साधारणतः का देवाच्या विहिरी आहेत का त्या?
देवाच्या विहीर आहे साहेब आमचं.
कशामुळे पडला असेल काय?
मला आता तिथं एक्झॅक्ट पॉईंट कसं आहे, खाली असा आहे तो, तिकडनं घसरत आलेला असं त्याचं मार्किंग दिसतं, माती वगैरे पडलेली आहे ती, आलं लक्षात.
हां.
त्याच्यावरनं त्याने उडी मारली आणि त्याला ते रात्रीच्या वेळेला दिसलं नसेल. ते विहीर जरा एक पडलेला होता, तर जरा खाली कसं आहे, असं स्लोप कसा आहे त्याला, त्याच्यामुळे त्याला ते दिसलं नसेल.
गेली अनेक दिवस आंबोलीपासनं ते या दाभिल, केसरी, फणसवडे, तळकट या भागामध्ये जवळपास 6 ते 8 वाघांचं अस्तित्व आढळून आलेलं आहे वनविभागाच्या कॅमेरा ट्रॅपमध्ये. आणि त्या ठिकाणून ये जा करणाऱ्या ग्रामस्थांना सुद्धा प्रत्यक्षात हे वाघ दिसलेले आहेत. मला सुद्धा त्या दिवशी 3 दिवसापूर्वी 3 पिल्लं आणि एक वाघीण दिसलेली चौकूर रस्त्यावर. याचा अर्थ या ठिकाणी वाघाचं वावर वाढलेला आहे. त्याची कारणं शोधायला लागतील, तज्ज्ञांमार्फत ती कारणं शोधायला लागतील. परंतु या ठिकाणी जो वाढलेला वाघांचा वावर आहे त्या अनुषंगाने वन विभागाने पेट्रोलिंग वाढवणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी शिकारीसुद्धा मोठ्या संख्येने फिरतात, त्यामुळे या ठिकाणी पेट्रोलिंगही वाढलं पाहिजे. आणि अशा प्रकारच्या घटना ह्या नैसर्गिक आहेत. शिकारीच्या मागे धावताना तो वाघ त्या विवारामध्ये पडला आणि त्याला वर येता आलं नाही, त्यामुळे तो वाघ त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. परंतु हे लोक ग्रामस्थ सुज्ञ होती, त्यांनी वन विभागाला कळवलं, परंतु काही लोक त्या वाघांना परस्पर त्याचे पंजे काढणं वगैरे होऊ शकतं. त्या अनुषंगाने वन विभागाने अशा प्रकारच्या घनदाट जंगलामध्ये वनमजूर, बीटगार्ड यांच्या माध्यमातून पेट्रोलिंग वाढवणं गरजेचं आहे.
तरच या ठिकाणची ही जैवविविधता जी आहे ती संवर्धित करायला मदत होईल.